ठाणे परिसरातील लोकल प्रवास म्हणजे जीव मुठीत धरून केलेली धडपड. गर्दीच्या वेळेस ट्रेनमध्ये शिरणं हे जिकरीचं काम आणि एकदा आत घुसलं की उभं राहायला जागा मिळेल का याची धाकधूक. प्रवासी दरवाजात लटकून प्रवास करण्यास मजबूर होत आहेत आणि त्यातच जर ट्रेन जोरात वळणावर गेली तर प्रवाशांचं संतुलन बिघडण्याचा मोठा धोका हा निर्माण होत आहे. यात सर्वाधिक धोकादायक परिस्थिती ही कळवा, मुंब्रा आणि दिवा स्थानकादरम्यान निर्माण होते. गर्दीच्या वेळी लोकल गाड्या वेगाने धावत असतात, काही अंशांनी डावीकडे आणि उजवीकडे झुकतात. परिणामी ट्रेनमध्ये आधीच दाटीवाटीने उभ्या असलेल्या प्रवाशांना जबरदस्त धक्के बसतात. हे धक्के इतके तीव्र असतात की दरवाजाजवळ उभ्या असलेल्या प्रवाशांचा तोल जाऊन ते थेट ट्रेनमधून खाली फेकले जातात. अशा घटनांमध्ये अनेक प्रवासी जखमी होतात तर काहींना जीव गमवावा लागतो. विशेषतः पारसिक बोगद्याच्या अलीकडे आणि पुढील वळणांवर तसेच मुंब्रा स्थानक सोडल्यानंतर दिवा स्थानकाच्या दिशेने गाड्यांमध्ये मोठा हेलकावा जाणवतो. त्यामुळे दरवाजात लटकणाऱ्या प्रवाशांना अधिक धोका निर्माण होतो. कल्याणहून येणाऱ्या धीम्या लोकलमध्ये आधीच डोंबिवलीपर्यंत प्रचंड गर्दी झालेली असते. त्यामुळे दिवा स्थानकावर चढण्यासाठी प्रवाशांना जागाच मिळत नाही. परिणामी दिव्याहून चढणारे प्रवासी दरवाजाला लटकून जीवघेणे प्रवास करतात. गर्दीच्या लोढ्यात अडकलेल्या प्रवाशांचे हात निसटण्याचा धोका सतत जाणवत असतो. या परिस्थितीवर तोडगा म्हणून दिव्याहून विशेष लोकल सुरू करण्याची मागणी गेल्या काही अनेक वर्षांपासून केली जात आहे. प्रवासी संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी यासाठी सातत्याने पाठपुरावा केला असला तरी अद्याप कोणतीही ठोस पावले उचलली गेलेली नाहीत. परिणामी प्रवाशांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. रेल्वे प्रशासनाने त्वरित कारवाई करत या धोकादायक परिस्थितीवर उपाययोजना करावी अशी मागणी प्रवासी आणि स्थानिक संघटनांकडून केली जात आहे. लोकलचा प्रवास हा प्रवाशांसाठी सुरक्षित आणि सोयीस्कर होण्याऐवजी जीवावर बेतणारा ठरत असेल तर त्यावर लवकरात लवकर निर्णय घेण्याची गरज आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.